सर्व काय सविस्तर अंदाज आपण बघणार आहोत. काही ठिकाणी आता जोरदार अशा पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळू शकते. त्यासाठी फक्त हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. चॅनलला सबस्क्राईब केल्यावर रोज हवामान अंदाज बघायला मिळेल. तसेच प्रत्येकाने आपापल्या जिल्ह्याची कमेंट नक्की सांगायची आहे. तुम्ही जर तुमच्या जिल्ह्याची कमेंट केली तर तुमच्या जिल्ह्यामध्ये नेमकं वातावरण कोणत्या स्वरूपाचं राहू शकतं, कशा प्रकारे पाऊस राहील तो देखील अंदाज आपण देणार आहोत. तर चला पाहूयात आता सविस्तर हवामानाचा अंदाज. तर या ठिकाणी बघू शकता आता एकंदरीत जर विचार केला तर चंद्रपूर जिल्हा असेल, या ठिकाणी कापसीचा काही भाग असेल, या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला लवकर बघायला मिळणार आहे. काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे, त्यामुळे काळजी करू नका. आता सध्याचं तुम्हाला एक चित्र सांगतो. सध्या बघू शकता आता गोंदियाकडे पावसाची वाटचाल होणार असून विदर्भ, पूर्व विदर्भाच्या उत्तर व एकदम पूर्व साईडला जोरदार पाऊस आज रात्रीला हजेरी लावणार आहे. तसेच मराठवाड्यातील काही भागात चांगला पाऊस होणार आहे. आता आत्ताचा एक अंदाज सांगतो, त्यानंतर आता पुढच्या आपण सात ते आठ दिवसाचा अंदाज बघणार आहोत. त्यामध्ये काही भागात चांगला पाऊस होणार आहे, काही ठिकाणी तलाव भरतील, विहिरींना पाणी येईल अशा प्रकारचा पाऊस राहणार आहे. त्यामुळे तुम्हाला नक्कीच दिलासा मिळेल. मात्र तो पाऊस कोणत्या जिल्ह्यात पडणार आहे, कोणत्या तालुक्यात पडेल, सर्व काही बघण्यासाठी लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. तर या ठिकाणी बघू शकता सध्याची स्थिती पाहता काही ठिकाणी पावसाला पोषक वातावरण सुरू झालेलं आहे. तुळजापूर, धाराशिव, वैराग, औसा, निलंगा काही भाग, शिरूर अनंतपाल, उदगीर, औरादचा भाग असेल या ठिकाणी पावसाला सुरुवात पाहायला मिळत आहे. बारामती, लोणार, सासवडच्या काही भागामध्ये, फलटणचे काही भाग असेल या भागात आता पावसाने चांगला जोर धरलेला आहे. फलटण सासवडच्या भागात पावसाने चांगली हजेरी लावलेली आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. मध्यम ते जोरदार पाऊस सुरू आहे. ही झाली आताची परिस्थिती. मात्र आता त्या बारा तासात जो पाऊस वाढणार आहे याचा प्रभाव कोणत्या भागापासून सुरू होत आहे, कोणत्या जिल्ह्यातून पावसाला जोरदार आता सुरुवात होणार आहे, तर चला आता त्या जिल्ह्यांची नावे, तालुक्यांची नावे आपण बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता जर बघितलं तर सध्याचं वातावरण बघता आपल्याला पावसाळी वातावरण काही भागात चांगल्या स्वरूपाचे बघायला तर मिळतच आहे. मात्र आता येत्या बारा तासात सर्वात मोठा बदल हा वातावरणात बघायला मिळणार असून कुठे मध्यम पाऊस बघायला मिळेल तर कुठे जोरदार पाऊस अशी शक्यता आहे. आता सध्या स्थितीला पावसाला सुरुवात होणार आहे ती म्हणजे सोलापूर जिल्ह्यातून जोरदार सुरुवात होणार आहे. काही भागात मध्यम पाऊस होईल तर काही भागात अक्षरशः जोरदार पावसाची शक्यता आहे. यामध्ये अधिक पावसाचा जोर इकडे सोलापूर, जत, विटा, वडूजच्या भागात आहे. त्यामुळे ज्या भागात कमी पाऊस झाला आहे त्या भागातच पाऊस आता चांगली हजेरी लावणार आहे. अक्षरशः पंढरपूर, इंदापूर, सोलापूरचे भाग, बारामती, बार्शी, तुळजापूरचे भाग असेल या ठिकाणी मध्यम ते जोरदार हजेरी पावसाची लागणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना काळजी करायची नाहीये, कसलीही चिंता करायची नाहीये. पावसाचं आगमन या भागापासूनच आता होत आहे. त्या बारा तासात चांगला पाऊस बऱ्यापैकी ठिकाणी बघायला मिळेल. तसेच इकडे तुळजापूर, बार्शी, पेठ, करमाळाचा भाग असेल, लातूर, उदगीर असेल, देगलूर असेल, अहमदपूर, केज तालुका, जामखेड, बीड जिल्हा असेल या ठिकाणी देखील चांगली पावसाची हजेरी लागणार आहे. मध्यम ते जोरदार अशा पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळू शकतो. हा अंदाज देखील शेतकऱ्यांनी नक्कीच लक्षात घ्यावा. काही ठिकाणी तीव्र स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही आपल्याला बघायला मिळणार आहे. तसेच बीड जिल्हा, केज तालुका या भागाचा विचार करता या ठिकाणी चांगली शक्यता आहे. परळी, अहमदपूर, नांदेड, सेलूच्या भागात देखील पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. तर परळी या भागात देखील पावसाची शक्यता आहे. त्यामुळे आता जास्त काही घाबरून जाण्याचं कारण नाहीये. पावसाची व्याप्ती चांगली राहील, जोरदार हजेरी काही भागासाठी राहू शकते. हा देखील अंदाज नक्कीच लक्षात घ्यावा. तसेच जामखेड, करमाळा, दौंड, अहिल्यादेवीनगर, पैठणचा भाग असेल या ठिकाणी देखील आपल्याला मध्यम स्वरूपाची तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाची पावसाची शक्यताही बघायला मिळणार आहे. तसेच लातूर, उदगीर, देगलूर, निजामाबादचा भाग असेल, उमरखेड, हिंगोलीचा भाग असेल या ठिकाणी देखील आपल्याला चांगल्या पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. चांगल्या तीव्रतेचा पाऊस राहील. करमाळा, इंदापूर, तुळजापूर, दौंड, बारामती या ठिकाणी बिदर, उदगीरचा भाग असेल मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता बघायला मिळू शकते. काही ठिकाणी मध्यम पाऊस राहील तर काही भागामध्ये जोरदार अशा पावसाची शक्यता आहे. तीव्रता देखील काही भागासाठी पावसाची अधिक राहू शकते. हा अंदाज लक्षात घ्यावा. मध्यम ते जोरदार हा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. तसेच इकडे बिदरचा भाग असेल, सोलापूर असेल, तुळजापूरचा भाग असेल या भागाकरिता देखील पावसाचा अंदाज आहे. बार्शीच्या भागामध्ये, करमाळ्याच्या भागामध्ये, उदगीर, देगलूरच्या भागामध्ये या ठिकाणी देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाची अशी पावसाची शक्यता बघायला मिळू शकते. काही भागात अहमदपूरचा असेल, नांदेडचा काही भाग असेल, माजलगाव, जामखेडचा भाग असेल, केज, परळी तालुका असेल या ठिकाणी बऱ्यापैकी पावसाचा अंदाज हा बघायला मिळणार आहे. हे देखील लक्षात घ्यावे. तर चला आता अजून जोरदार पावसाला कोणत्या भागातून सुरुवात होत आहे, आता जिल्ह्यांची नावे, आता सात दिवसाचा अंदाज आपण बघूयात. आता बघू शकता विदर्भात तुफान पाऊस हजेरी लावणार आहे. मराठवाडा जोरदार पाऊस, पश्चिम महाराष्ट्र जोरदार पाऊस, उत्तर महाराष्ट्र मध्यम पावसाची शक्यता आहे. कोकण किनारपट्टीला जोरदार पाऊस आता येत्या बारा तासात सुरू होत आहे, हे तर आपल्याला माहीतच आहे. मात्र अजून एक मोठा बदल वातावरणात होणार असून आणखीन तीव्रता पावसाची वाढतच जाणार आहे. रात्री उशिरापर्यंत जोरदार पाऊस हा महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात झालेला असेल. दिनांक आता इकडे बघा, लक्षात घ्या, अंदाज खूप महत्त्वाचा आहे. पूर्ण महाराष्ट्रात म्हटलं तरी काही हरकत नाहीये, पूर्ण महाराष्ट्रात पावसाला चांगलं वातावरण राहील. मात्र दहा वीस टक्के भाग सुटू शकतात, मात्र बहुतांश भागात जोरदार पावसाची शक्यता आहे. यामध्ये अधिक येत्या अठ्ठेचाळीस तासामध्ये वाशिम पुसद हाय अलर्ट आहे. तसेच इकडे लोणार, जालना, सेलू, माजलगावच्या भागात येत्या अठ्ठेचाळीस तासात जोरदार अशा पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळणार आहे. बीड जिल्हा, पैठण, माजलगाव, केज तालुका, जामखेड, बार्शी, पेठ, लातूर, तुळजापूर, सोलापूर, पंढरपूर या भागात जोरदार तुफान पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. हा एक सर्वात मोठा, अतिशय मोठा बदल होत आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही. तसेच इकडे छत्रपती संभाजीनगर, वैजापूर येत्या अठ्ठेचाळीस तासात मुसळधार पावसाने हजेरी लावलेला भाग राहील. यामध्ये श्रीरामपूर, जालना, सेलू, लोणार, चिखली, सिल्लोड, कन्नड, मनमाड, नाशिकचे काही भाग, मालेगाव, पाचोरा या भागात देखील आपल्याला चांगली शक्यता बघायला मिळू शकते. लवकरच पावसाची आपल्याला मोठ्या प्रमाणात शक्यताही बघायला मिळणार आहे. धुळेच्या देखील बऱ्यापैकी भागात लवकरच आता पाऊस हजेरी लावणार आहे, त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाहीये. तसेच इकडे हिंगोली, वाशिम, उमरखेडचा भाग असेल, पांढरकवाडाचा भाग असेल, सेलू तालुका असेल, या भागात आदिलाबादच्या भागामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. यवतमाळच्या भागात कारंजा, खामगावचा भाग असेल, या ठिकाणी देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाची पावसाची शक्यता ही बघायला मिळू शकते. पुसद तालुका, वाशिम, हिंगोली, उमरखेड या भागात देखील मध्यम ते जोरदार असा पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. तर चला अजून पावसाची तीव्रता कोणत्या भागात आहे, विहिरींना पाणी वाढेल, तलावांना, नद्यांना पाणी येईल, असा पाऊस आता कोणत्या भागात वाढणार आहे ते आपण बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता यामध्ये पूर्ण विदर्भामध्ये जेवढा भाग आहे विदर्भाचा तेवढा भाग पाऊस व्यापून टाकणार आहे. येत्या अठ्ठेचाळीस तासात तुफान पाऊस होणार आहे. मध्य महाराष्ट्र, पूर्ण मराठवाडा चांगला पाऊस राहणार आहे. उत्तर महाराष्ट्रातील पूर्ण जिल्ह्यामध्ये मध्यम पाऊस आहे, काही ठिकाणी जोरदार पाऊस आहे. एकही गाव सुटणार नाही, एकही तालुका सुटणार नाही असा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. कुठे मध्यम होईल, कुठे जोरदार होईल. हा पाऊस रात्रीला देखील हजेरी लावतच जाणार आहे. आता विशेष बदल हा दिनांक तेवीस तारखेला होत आहे. दिनांक तेवीस तारखेचा हा खूपच मोठा बदल असून यामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये जोरदार आता पूर्ण व्याप्तीचा पाऊस हा आपल्याला बघायला मिळणार आहे. यामध्ये जर विचार केला तर आता बहुतांश जिल्हे असे आहेत की त्या ठिकाणी नदी नाल्यांना पाणी येईल, पाण्याची कमतरता ही शेतकऱ्यांची दूर होणार आहे. ज्या भागात कमी पाऊस झालेला होता अशा भागातील देखील शेतकऱ्यांना आता दिलासा मिळणार आहे. तर चला ती तारीख आहे तेवीस जुलै. या तारखेचा विचार करता बीड, जामखेड, केज तालुका, करमाळा, बार्शी जोरदार पाऊस होणार आहे. इंदापूरच्या भागात हजेरी आहे. पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, लातूर, उदगीर, अहमदपूर, देगलूर, नांदेड, सेलू, माजलगाव, बीड, पैठण, अहिल्यादेवीनगर, श्रीरामपूर, छत्रपती संभाजीनगर, वैजापूर, जालना, लोणार, वाशिम, पुसद, हिंगोली, उमरखेड मुसळधार ते अतिशय जोरदार अशी पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळणार आहे. चांगल्या तीव्रतेचा पाऊस आपल्याला या भागात पाहायला मिळेल असा अंदाज आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना जास्त काळजी करण्याचं कारण नाहीये. काही ठिकाणी तुफान स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही आपल्याला नक्कीच बघायला मिळणार आहे. तसेच इकडे सेलू, मानवत असेल, परळी, लातूरचे बहुतांश भाग असतील याही ठिकाणी पावसाची व्याप्ती वाढणार आहे. उदगीर भाग असेल, सोलापूर, कोल्हापूरचे भाग असेल या भागापर्यंत पावसाची हजेरी लागेल. म्हणजे एकंदरीत जर बघायला गेलं तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक चांगला दिलासा या पावसाने मिळणार आहे. पूर्ण मराठवाडा, पूर्ण आपल्याला विदर्भ, पूर्ण उत्तर महाराष्ट्र चांगली पावसाची व्याप्ती आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा मध्यम ते पाऊस काही ठिकाणी जोरदार राहील. अहिल्यादेवीनगरला तर चांगला होणारच आहे. पुणे जिल्ह्यात चांगला पाऊस होणार आहे, काळजी करण्याचं कारण नाहीये. मध्यम ते काही ठिकाणी जोरदार अशी पावसाची शक्यताही आपल्याला बघायला मिळू शकते, अशा प्रकारचा अंदाज आहे. तसेच इकडे नांदेडकड असेल, माजलगावचा काय भाग असेल या ठिकाणी जोरदार पाऊस होणार आहे. नदी नाल्यांना पाणी साचेल किंवा काही भागामध्ये बंधारेही पूर्णपणे भरून जातील, शेतामध्ये पाणी साचेपर्यंत पाऊस होईल अशी शक्यताही आपल्याला बघायला मिळत आहे. वाशिम चिखलीच्या भागामध्ये, जालना लोणारच्या भागामध्ये, हिंगोलीचा भाग असेल, उमरखेड, छत्रपती संभाजीनगर, कन्नड, पाचोरा, धुळे, जळगावचा भाग आहे, मालेगाव, अकोला, अमरावती, आर्वी, वर्धाचा भाग असेल या भागामध्ये बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार व्याप्तीचा पाऊस हा आपल्याला बघायला मिळणार आहे. अजून पावसाची तीव्रता आणखीन वाढणार आहे. आता दिनांक चोवीस जुलै, पंचवीस, सव्वीस जुलै कोणत्या भागात पावसाची तीव्रता अधिक होणार आहे आता त्या जिल्ह्यांची नावे आपण बघूयात. आता राहिलेला व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. आता विदर्भामध्ये अतिवृष्टीचे संकेत दिनांक चोवीस जुलैला आहेत. यामध्ये देसाईगंज, गडचिरोलीचा भाग अतिवृष्टीचे संकेत आहेत. उमरेड, नागपूरमध्ये काही ठिकाणी अतिवृष्टीची नोंद होऊ शकते. गोंदिया, भंडारा, घोटीच्या भागामध्ये अतिशय जोरदार पावसाची शक्यता दिनांक चोवीस तारखेला आपल्याला बघायला मिळणार आहे. चांगल्या व्याप्तीचा पाऊस या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकतो असं म्हटलं तरी काही हरकत नाही. तीव्रता अधिक राहील. तसेच हा कमी दाब आता पूर्णपणे महाराष्ट्रातील काही भागाला चांगला जी आहे ती पावसाचं आगमन देऊ शकतो अशा प्रकारची शक्यता आहे. हलक्या ते रिमझिम स्वरूपाचा पाऊस होईल दिनांक पंचवीस जुलैला असा अंदाज आहे. मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता विदर्भात राहील. इतरत्र भागात देखील पावसाचा अंदाज आहे. मात्र हलक्या स्वरूपाच्या पावसाच्या सरी या होत राहणार आहेत. पाऊस असं नाही की बंदच होईल अशा प्रकारचा अंदाज आपल्याला बघायला मिळत आहे. दिनांक सव्वीस जुलैपासून एक मोठा बदल होणार असून सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस जुलै नेमका काय बदल आहे आता तो अंदाज आपण बघूयात. हा अंदाज खूप महत्त्वाचा ठरणार आहे, आता लक्ष देऊन बघा. तर बघू शकता दिनांक सव्वीस तारखेला मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पूर्ण विदर्भामध्ये हजेरी लावणार आहे. चांगली तीव्रता ही पावसाची आपल्याला बघायला मिळू शकते असा अंदाज आपल्याला पाहायला मिळणार आहे. तीव्रतेचा पाऊस आहे. दिनांक सत्तावीस जुलैला मराठवाड्याच्या आसपासच्या भागात देखील या कमी दाबाचा प्रभाव पडेल. यामध्ये नांदेड उत्तरचा भाग असेल, छत्रपती संभाजीनगर पूर्व भाग, वाशिम उत्तर भाग मध्यम जोरदार पाऊस, अमरावती अतिशय मुसळधार पाऊस, नागपूर जिल्ह्यात मुसळधार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. जळगावमध्ये देखील मुसळधार ते अतिशय मुसळधार पावसाची शक्यता आहे. यामुळे चांगला पावसाचं आगमन आपल्याला बघायला मिळू शकतं. तीव्रतेचा पाऊस राहील. दिनांक अठ्ठावीस तारखेला पावसाची विश्रांती बघायला मिळणार आहे. कुठे झालाच तर हलका मध्यम पाऊस होईल. दिनांक एकोणतीस तारखेला देखील हाच अंदाज आहे. जास्त पावसाची शक्यता नाही आहे. कोकण वगळता इतरत्र उघडीप राहील. कोकणात मात्र चांगला पाऊस राहील दिनांक तीस जुलैला. तसेच एकतीस जुलैचा जर विचार केला तर पुन्हा मराठवाडा विदर्भात थोडंसं पावसाळी वातावरण वाढू शकतं अशा प्रकारचा अंदाज आहे. मात्र हा अंदाज लांब पल्ल्याचा आहे, त्यामुळे ही गोष्ट लक्षात घ्यावी. रोजची रोज अंदाज बघण्यासाठी आत्ताच आपलं चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. धन्यवाद.